श्रीपाद राजम शरण प्रपद्ये अध्याय पन्नास गुरुनिंदा केल्यानं दारिद्र्य प्राप्ती एक वृद्ध ब्राह्मण पोटदुखीच्या त्रासानं कुरुगड्डी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आला त्याच्या वेदना एवढ्या असह्य होत्या की त्याला त्या वेदना सहन करण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरं असं वाटू लागलं नामस्मरण महिमा त्या ब्राह्मणानं श्रीपादांचं दर्शन घेऊन आपली व्यथा दूर करण्याची अत्यंत कारुण्यपूर्ण वाणीनं प्रार्थना केली तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले अरे विप्रा तू पूर्वजन्मी अनेक लोकांना आपल्या कठीण वाणीनं दुखावलंस अनेकांना आपल्या हृदयभेदी कठोर शब्दांनी घायाळ केलंस त्या कर्माचं फलस्वरूप तुला या जन्मी ही पोटदुखीची व्याधी जडली आहे मानवास या कलियुगात पागदोषापासून मुक्त होण्याचा नाम नामस्मरण हा एकच मार्ग आहे भगवंताच्या नामस्मरणानं वायुमंडळ शुद्ध होतं मी कुरुगुड्डी येथे नामस्मरण महायज्ञाची सुरुवात करणार आहे त्या नामाबरोबर श्रीकारही जोडणार आहे त्यामुळे चिरस्थायीपणे परा पश्चंती मध्यमा आणि वैखरी अशा चारी वाणी नियंत्रित होतील जे भक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि श्रीदत्ता दिगंबरा असं मनस्फूर्तीनं नामस्मरण करतील त्यांना मी अत्यंत सुलभपणे प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करेन त्या व्याधीग्रस्त ब्राह्मणाला श्रीपाद प्रभूंनी तीन दिवस तीन रात्री कुरुगड्डी येथे राहून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं जप करण्यास सांगितलं या आदेशाप्रमाणे तो वृद्ध ब्राह्मण तीन दिवस आणि तीन रात्री कुरुगड्डीस राहिला आणि अत्यंत श्रद्धाभावानं त्यानं जग केला के त्या ब्राह्मणाची पोटदुखी कमी झाली श्रीपाद म्हणाले वायुमंडलास आज पूर्वीसारखं वागजल भरून आहे आपण उच्चारलेले प्रत्येक वाक्य प्रकृतीतील सत्व रजतम या तिन्ही गुणांनी किंवा एक अथवा दोन गुणांनी परिपूर्ण असतं या त्रिगुणात्मक सृष्टीचा पंचमहाभूतांवर वाईट प्रभाव पडतो ही पंचभूत दूषित झाली की संपूर्ण अंतराळ दूषित होतं यामुळे मानवाकडून पापकर्म घडून तो दरिद्री होतो या दारिद्र्यामुळे त्याच्याकडून पुन्हा पापकर्म घडत या पापामुळे मन दूषित होऊन दान धर्म लोकसेवा अशी सत्कर्म त्याच्याकडून न घडल्यामुळे पुन्हा दारिद्र्य येतं हे दुष्टचक्र असं चालूच राहतं त्रिकरण शुद्धीची आवश्यकता मानवास दारिद्र्यापासून मुक्तता अथवा पापकर्मापासून विमुक्ती हवी असल्यास त्याचं काया वाचा मन शुद्ध असायला हवं यालाच त्रिकरण शुद्धी असं म्हणतात आपल्या मनात जे असेल तेच वाणीतून बाहेर पडावं मनात दुष्टभाव आणि वाणीनं अगदी मधुर बोलणं हा दुटप्पीपणा नसावा आपल्या आपलं अगदी पवित्र असावं त्रिकरण शुद्धी पावलेला मानव महान पदाला जाऊन पोचतो मनात एक असणं वाणीतून दुसरंच उच्चारण करणं आणि या दोहोपेक्षा वेगळंच आचरण करणं अशा व्यक्तीस दुरात्मा असं म्हणतात या कलियुगात जीवनसागर तरुण जाण्यास ईश्वरानं अनेक मार्ग सांगितले आहेत यात या नामस्मरण हे अत्यंत सुलभप्राय साधन आहे नामस्मरण करणाऱ्या साधकाची वाणी मधुर असते नामस्मरण न करणाऱ्याचं मन सुद्धा अशुद्ध असतं नामस्मरणाच्या योगानं पवित्र कर्म करण्याची प्रेरणा मिळते कर्मविमोचन एक क्षयरोगानं ग्रस्त असलेला ग्रहस्थ कुरव पुरास आला त्याला मधुमेहाचा आजार आणि त्याबरोबर दुसऱ्या अनेक व्याधी होत्या त्याला पाहून श्रीपाद प्रभूंना खूप राग आला तो पूर्वजन्मात एक कुख्यात चोर होता त्यानं अनेक निरपराध लोकांची संपत्ती हिरावून घेऊन त्यानं निर्धन केलं होतं एका उपवर कन्येच्या पित्यानं तिच्या विवाहासाठी संपत्ती जमा करून ठेवली होती ती या दुष्ट हिरावून त्यामुळे त्या कन्येचा विवाह होऊ शकला नाही वरदक्षिणा देण्यास धन नसल्यानं योग्य वर मिळू शकला नाही शेवटी एक वृद्ध वर वरदक्षिणेशिवाय वर लग्नास तयार झाला या विवाह प्रस्तावामुळं त्या तरुण उपवर कन्येनं आत्महत्या केली होती पूर्वजन्मीची अशी कर्म असलेला तो क्षयरोगी हो अत्यंत दीन अवस्थेत श्रीपादांच्या जवळ आला आणि त्यांनी मोठ्या कारुण्यपूर्ण वाणीनं श्रीपाद प्रभूंना त्या दुर्धर व्याधीतून सुटका करण्याची विनंती केली दयावंत श्रीपाद प्रभूंनी त्याला पंचपहाड येथील गोशाळेत झोपण्यास सांगितलं तिथं डासांचा अत्यंत त्रास होता तहान लागल्यास पिण्यासाठी पाणी सुद्धा नव्हतं त्या रात्री त्याला एक स्वप्न पडलं त्या स्वप्नात एक राक्षस त्याचा गळा दाबून मारत असल्याचं त्याला दिसलं तो घाबरून उठला इकडे तिकडे पाहिलं आणि ते स्वप्नच असल्याची खात्री झाल्यावर पुन्हा झोपला त्याला पुन्हा एक स्वप्न पडलं एक मोठा दगड त्याच्या छातीवर ठेवला असून त्यावर एक बलवान मल्ल बसलेला दिसला या दोन्ही स्वप्नामुळे त्याच्या परिष्कार होऊन तो आपल्या क्षयरोगापासून आणि दुसऱ्या व्याधीपासून मुक्त होऊन निरोगी झाला अनेक वर्ष क्षयरोगानं ग्रस्त अशा रोग्यास श्रीपाद प्रभूंनी स्वप्नात शिक्षा देऊन कर्मविमुक्त केलं श्रीपाद श्रीवल्लभाचा जय जयकार असो फलश्रुती गुरुनिंदा केल्यामुळे आलेलं दारिद्र्य दूर होण्यास